साक्षर. सर्वात प्रथम आपल्या सर्वांचं खूप मनापासून अभिनंदन, कारण 2 दिवस एखादी कार्यशाळा इतके चांगल्या उत्साहात चालवणे हे फार कठीण काम आहे. कारण बऱ्याच वेळेला आपण कार्यशाळा ठेवतो, पण जे ते आपली आपलीच कामं करताना दिसतात. तर इथं मला दिसून आलं की बऱ्यापैकी लक्ष देऊन कालपासून सगळे लोक काम करतायत. हा कार्यक्रम जो आहे, मी ज्यावेळेला 93मध्ये सर्व्हिसमध्ये आलो त्यावेळेला पण एक साक्षरता अभियान नावाचा कार्यक्रम होता आणि आम्ही ते रात्री वगैरे जायचो की काय वर्ग चालू आहेत. तर मला असं त्यावेळेला वाटायचं की हे कधीतरी तरी बंद होईल, म्हणजे हे कधीतरी संपेल. कारण काय व्हायचं ते आपण संध्याकाळी ते कोणतरी अत्यंत वयस्कर लोक बसलेले असायचे आणि त्यांना पण माहिती नसायचं की आपण का शिकतोय आणि जे शिकवायचे त्यांनाही कळायचं नाही यांना का शिकवायचं आहे. त्यामुळे ते न त्या घेणाऱ्याला काय फार रस असायचा नाही, फक्त रस कुणाला असायचा तर तहसीलदार, BDO, कारण त्यांना त्यांचा आढावा जो व्हायचा तो ह्याच्यावर व्हायचा की तुमच्या इथं संख्या किती आहे, काय आहे वगैरे वगैरे. तर हा असा ॲडमिनिस्ट्रेशन ड्रिव्हन नावाचा तो एक कार्यक्रम प्रकारचा एक कार्यक्रम होता. आणि मग ते तुम्ही निशाणी दावा अंगठाचा उल्लेख केला, यांनी ते आजोबाच्या बिलाचा उल्लेख केला. तसं हळूहळू त्या कार्यक्रमामध्ये काय व्हायला लागलं की फक्त एक आकडेवारींचे खेळ व्हायला लागले की प्रत्यक्ष किती साक्षर आहेत, प्रत्यक्ष किती निरक्षर आहेत, ते साक्षर झाले म्हणजे नेमकं काय झालं, या सगळ्याच गोष्टी अशा ज्याला म्हणतो नॉन व्हेरिफिएबल टाईप असं ते सगळं कार्यक्रम तो होता. आणि तीच सगळी लिगसी आता मला वाटतं आपल्यासमोर उभी ठाकलेली आहे. म्हणून एक फार चांगला उपक्रम, त्याच्यातलं जे सगळं रूपांतरण आहे ना ह्या कार्यक्रमाचं, ते फार चांगलं काय वाटतं मला की आता त्याचं स्वरूप त्यांनी बदललं, 5 एलिमेंट्स वेगळे त्यामध्ये आले. म्हणजे नुसतं सही येणे किंवा अंगठ्याची जागा जाऊन सही येणे एवढा पुरता हा कार्यक्रम मर्यादित नाही. याच्यात ते FLN तर आहेच आहे, पण जीवन कौशल्य पण आहेत, तुमचे व्यावसायिक कौशल्य पण आहेत, मूलभूत शिक्षण पण आहे, सो निरंतर शिक्षण पण आहे. तर हे असं त्याला जीवनाशी निगडीत केलं गेलं. म्हणजे ज्या माणसाला जे समजतं. आता मला एक उदाहरण सांगायचं आहे, हे इथूनच तुम्ही ह्या चौकाच्याच पलीकडे गेले ना, तिथे एक व्हील अलाइनमेंटचं एक फार मोठं दुकान आहे. म्हणजे मी ज्यावेळेला कार घेऊन एक दिवशी आलो होतो तिथे आणि माझ्या खाजगी गाडीची व्हील अलाइनमेंट करून घ्यायची होती, तर ते त्यांनी काम सुरू केलं त्या अण्णांनी आणि मी समोरच उभा राहून ते बघत होतो तो कसं करतोय ते. तुम्हाला आश्चर्य वाटेल, ते इतकं भयंकर कॉम्प्लिकेटेड काम आहे ना की तो त्या प्लेट्स खाली लावतो चारी चाकांच्या, मग इकडे तिकडे बघतो, स्क्रीनवर बघतो, मग तिथं काहीतरी आकडे बदलतात, मग काहीतरी अंक पण म्हणजे अंक येतात, कधी अक्षरं येतात. आणि ते सगळं झाल्यानंतर एक 15-20 मिनटं ते खटपट खटपट झालं. मला तर काय त्याचे आकलन होत नव्हतं की हा कधी थांबतोय, म्हणजे काय स्क्रीनवर आल्यावर थांबतोय हे मला पण कळत नव्हतं. तर मी नंतर ते सगळं झाल्यावर त्याला विचारलं, यार एवढं कॉम्प्लिकेटेड तुझं शिक्षण काय झालंय म्हणलं. म्हणलं नाही, म्हणलं मला काय फार लिहिता वाचता येत नाही म्हणला. मला दुसरा शॉक बसला. तर म्हणलं तुला कळतं कसं ते काय? तो म्हणला नाही, ते फक्त चित्र माझ्या लक्षात आहे.
की हे सगळं होऊन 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 हे असं आलं की थांबायचं. हां, तर ते येईपर्यंत मी ते कधी टायर हलवतो, कधी प्लेट हलवतो, कधी काय काय करतो, आणि ते तसं आलं की झालं म्हणतो आपलं काम. आता हे आहे व्यवसाय शिक्षण. पण आता त्याला जर नीट कळलं की हे काय होतं बाबा, हे 10 होते त्याच्यात 3 मिळाले, काय झालं काय झालं, पण ते त्यांनी त्याची त्याची खासियत ती डेव्हलप केलेली आहे, त्याची त्याची मेमरी डेव्हलप केलेली आहे, त्याचं स्किल डेव्हलप केलं. पण त्या सगळ्याचा अंतर्भाव या कार्यक्रमामध्ये आता घेतला गेला की ज्याला जे शिकायचं आहे त्या पण कधी कधी भयंकर अडचण होते. म्हणजे आपण अशी उदाहरणं बघितलेली आहेत की कधीतरी त्या काहीतरी औषधाची बाटली आणि दुसरी बाटली फ्रीजमध्ये ठेवली आहे, त्या आजीनी वेगळीच बाटली काढली आणि त्या नातवाला पाजून टाकली. तर ते अत्यंत गंभीर घटना पण घडलेल्या आहेत. म्हणजे कधी कधी मृत्यूपर्यंत हे प्रकरण गेलेले आहेत. तर हा थोडासा सिरियस विषय आहे. आणि हे झालं एक फंक्शनल लिटरसी ज्याला म्हणू की आपलं रोजचं जीवन आपल्याला सुकर व्हावं, जगता यावं ह्याकरता जी काही गोष्टी. पण तुम्हाला जर खरंच काही नवीन मिळवायचं असेल ना, तर माणसामध्ये आणि प्राण्यामध्ये फक्त आणि फक्त काय जर फरक असेल, म्हणजे माणूस कशामुळे सुपिरियर आहे इतर प्राण्यांपेक्षा, माझं तरी मत एक मात्र फरक जर काय असेल ना, तर माणसाला लिहिता येतं. हा आहे, लिहिता येतं, बोलण्याचा विषय नाही आहे. बोलणे तर आता बघा तुम्ही कोणी ते नवसाक्षर झालेले मगाशी त्या भगिनी आल्या होत्या, त्या किती चांगलं भाषण करत होत्या. बोलण्यामध्ये कोकिळा पण बोलते, प्राणी पण बोलतात, भले भले लोक पोपट बोलतात फार छान माणसासारखं. मुंगी तिच्या वजनाच्या 100-200 पट वजन उचलते, ते माणसाला शक्य नाही आहे. नंतर ते उंट कितीतरी दिवस पाणी न पिल्यापासून राहतात, कोणत्या माणसाला तेवढी तहान सहन होऊ शकणार नाही. कितीतरी प्राण्यांचे तुम्ही वैशिष्ट्य बघा नुसते, तुम्हाला असं दिसेल की प्रत्येक बाबतीत प्राणी माणसांपेक्षा, मानव प्राण्यापेक्षा कशा ना कशा बाबतीत तरी श्रेष्ठ आहे. मग त्यांनी का नाही राज्य केलं? केवळ आणि केवळ माणूस लिहू शकतो. लिहिण्याचं महत्त्व हे आहे की ज्या 10 पिढ्यांचं, 50 पिढ्यांचं, 100 पिढ्यांचं संचित आहे ते एका कागदावरती पुढच्या पिढीकडे जातं. एखाद्याने पुस्तक लिहिलं, गांधीजींनी लिहिले माझे सत्याचे प्रयोग, त्यांचे एवढ्या आयुष्याचे सगळं सार होतं, त्या 200-300 पानामध्ये आपल्याला वाचायला मिळतं. तुम्ही ते पुस्तक जर मनापासून वाचलं तर तुम्ही तो 50-60 वर्षांचा त्यांचा अनुभव एका क्षणात आपल्या अंतःकरणामध्ये घेता. तुम्ही एखादी कविता वाचता, त्या माणसाला ती कविता सुचायला लागलेली असतात 10 रात्री, महिना, काय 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 काय. तुम्ही ती वाचता, तिचा आस्वाद घेता, ती कविता तुमच्या जीवनाचा भाग बनते, ते नॉलेज तुमच्याकडे ट्रान्सफर होते. ही सुविधा प्राण्यांना उपलब्ध नाही. प्राण्यांचे कधी साहित्य संमेलन झालेलं ऐकवत नाही. म्हणजे साहित्य संमेलनात लोक कधी कधी प्राण्यांसारखे वागतात, पण प्राणी साहित्य संमेलन घेऊ शकत नाही. तर हे जे आहे ना, हे वैशिष्ट्य आहे की हे आपल्याला दिली. आता त्या देणगीपासून किती लोक वंचित आहेत बघा. म्हणजे तुमचा आकडा किती, 1 कोटीच्या आसपास आहे मला वाटतं. हां, आता ह्या लोकांना बघा, हे लोक जे माणसाला दिलेली जी शक्ती आहे की कला, क्रीडा, आस्वाद घेणे एखाद्या गोष्टीचा, काय काय शब्द दोन दोन, कधी कधी एखादं वाक्य, जसं ते एकनाथ म्हणालेत की ग्रंथश्रेष्ठ ज्ञानेश्वरी एक तरी ओवी अनुभवावी, म्हणजे तो एक अनुभव आहे. तुम्ही जेव्हा वाचता ना, मी त्या महावाचनमध्ये पण म्हणलं, तर मी एक खूप चांगला वाचक आहे, खूप माझी स्वतःची लायब्ररी आहे, मी खूप वाचत राहतो, गाडीत पण किंडलवर वाचतो. तुम्हाला सांगतो, जेव्हा पुस्तक हातात येतं ना, तुम्ही पान उलटतानाचा आवाज, तुम्हाला त्या पुस्तकाचा गंध, तुम्ही जेव्हा त्याच्यातनं डोळे घालता तुम्हाला दिसणारी ती अक्षरं, वेगवेगळे फॉन्ट, नंतर ते जेव्हा आतमध्ये जाते एखादी ओळ, त्याच्यावर केलेला विचार, हे सगळं तुम्हाला माणूस म्हणून फार समृद्ध बनवतं. ह्या अनुभवापासून निरक्षर वंचित राहतो म्हणजे किती मोठ्या अनुभवापासून वंचित आहे. बाकी सगळं करत असतो तो, बाकी सगळं काही त्याला शक्य आहे. प्राणी जे करतात ते सर्व काही त्याला शक्य आहे. तो चव घेईल पदार्थाची, डान्स करेल, अजून काय काय करेल, सगळं काय करेल, पण ह्या आस्वादापासून तो वंचित राहतो, जो की माणूस म्हणून सगळ्यात श्रेष्ठ अनुभव आहे. आणि जीवन जे साक्षर पण आहेत, म्हणजे जे व्यवस्थित लिटरेट आहेत, आणि ते पण जर हा अनुभव घेत नसतील ना, तर ते पण निरक्षरच आहेत. म्हणजे तुम्ही जर खरंच त्या पलीकडे जात नसाल की काय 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 आपण वर्षभरात एकदा तरी कधीतरी धांडोळा घ्यायला पाहिजे की काय अपग्रेडेशन केलं. तुम्ही जसं म्हणले मग हॉटेलचं, तसं मला एक आठवलं की एका ठिकाणी लिहिलेलं असतं की येथे बाल कामगार काम करत नाहीत. आपल्याच एखाद्या शासकीय कार्यालयात ती पाटी लावली असते, येथे बाल कामगार करत, त्याच्या खाली एक जण काय लिहितो, येथे तसे कोणीच काम करत नाही. <laughs> हा, तो म्हणतात तसे तर इथे कोणीच काम करत नाही, बाल तर सोडाच, मोठे पण काम करत नाही. तर ते आपण तसे झालोय का? म्हणजे काम म्हणजे काय काय हे बघा, ते बाबूगिरी माझ्या दृष्टीने काम नाही, ते तर आपलं रुटीनचा भाग झाला. म्हणजे ते तर कोणी पण करेलच ना. आता समोर फाईल आल्यावर तुम्हाला करावंच लागेल, ते माणसं मानगुटीवर बसतील, ते अधिकारी आरडाओरडा करतील, काय ना काही ते करून तुम्हाला ते इकडचा कागद तिकडे करावंच लागेल. पण आणि आपल्या खात्यामध्ये तर एवढा स्कोप आहे ना की सतत पुस्तकं पुस्तकं पुस्तकं. आता एवढे पुस्तकं साठले, मला एक नवीन कपाट बनवून घ्यावं लागले. जेवढे सत्कार झाले ते एक होता कारभार, तर मी त्याच्या बाहेरच्या पॅकिंगवरनंच ओळखायला लागलेलो आहे आता की हे आतमध्ये, हां, ते तुम्ही किती पण पॅक केलं तरी मला कळतं. तर आता पण तरीसुद्धा आपण निश्चितपणाने काय ग्रहण करतो, आपल्याला तो अनुभव घ्या. मग मला काय वाटतं माहिती आहे का, हे शिक्षक सारखं सारखं बहिष्कार टाकतात ना, ते कशावर पण बहिष्कार टाकतात. शैक्षणिक काय ना शैक्षणिक नाही काय हे मला समजेन असं झालंय आता. म्हणजे हे जर अशैक्षणिक आहे तुमचं काम, तर शैक्षणिक काय आहे मग? हे आपलेच जाता जाता सुटलेले हे आहेत ना माणसं, म्हणजे आपलं पहिल्यापासूनच काम जे आहे त्याच्यातनंच हे सुटलेले आहेत. आता साक्षर करणे हे नाही तर काय आहे? आणि अनेक कामं असतात, ती काय एका वेळेला करायची नसतात. तसे आता जिल्हाधिकाऱ्यांचं काम बघाल तुम्ही, 350 कमिट्यांचा अध्यक्ष येतो, म्हणजे त्यांनी जर नुसती मिटिंग जरी घ्यायची ठरवली प्रत्येक, तर त्याच्या अख्खं टेन्युअर फक्त मिटिंगा घेण्यातच जाईल निघून, ते करत राहतात. आता म्हणून मला तुम्हाला काय सांगायचं आहे की हे याच्यासाठी की पहिले तर हा वाचन अनुभव जो आहे, हा साक्षरतेचा जो अनुभव आहे, हा अक्षर ओळखीचा जो अनुभव आहे, हा केवळ त्यांना अंगठ्याच्या जागी, तसे तर अंगठ्या आपल्याला अजूनही करावं लागतात. बघा आता बायोमेट्रिक म्हणजे काय आहे, तेच आहे ना, तुमची सही पुरेशी नाही, परत ते अंगठा आलाच आहे आपल्या समोर आपल्या, त्यामुळे ते अंगठ्याला रिप्लेस करून सही करणे हे फार मोठी करामत नाही. त्याला तुम्हाला ती जी अर्ज मिळेल ना की मी आता वाचायला लागलो. म्हणजे मी तुम्हाला गंमत सांगतो, आमच्या शाळेमध्ये तशी स्पर्धा असायची. मी इथं नुमवीमध्ये होतो आणि आम्हाला संस्कृतचे शिक्षक होते जांभोरकर म्हणून, फार आउटस्टँडिंग शिक्षक, म्हणजे शालेय याच्या पलीकडे जाऊन, म्हणजे आम्ही संस्कृत कशासाठी घेतलं, मार्क जास्त मिळतात म्हणून, पण त्यांनी आम्हाला हे सांगितलं की ते संस्कृतचं काय महत्त्व आहे, की त्याच्यामधनं आपल्याला इतकं पिढीजात जुनं ज्ञान मिळतं, उच्चार स्वच्छ होतात, भाषा शुद्ध होते, तुम्हाला कळते संधी काय आहे, व्यंजन काय आहे नाही, तुम्ही क्लिअर शब्द तोडायला शिकता वगैरे वगैरे. आणि ते आम्हाला टार्गेट काय द्यायचे की रस्त्याने जाताना कुठे तुम्हाला संस्कृत शब्द कोणते दिसले ते गोळा करून आणायचे. मग आता मी त्या आमच्या शाळेच्या तिथून बाजीराव रोडने निघायचो, रविवार पेठेत घरी जायचो. मग रस्त्याने जाता तर आम्ही पाट्या बघत असायचो, बऱ्याचशा मराठी असायच्या, इंग्लिश तेव्हा फार नव्हतं. पण मग ते LICचं ऑफिसला आलं, योगक्षेमम वहाम्यम वगैरे, आम्हाला फार खुश व्हायचो की हे वाचता पण आलं आणि मिळालं पण, आजचा दिवस तर चांगला गेला. मग आम्ही ते दुसऱ्या दिवशी सरांना सांगायचो, मग म्हणायचे सांगा आता ह्याचा अर्थ काय. मग ते एक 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 सांगायचे. तर आम्हाला तो फार मोठा टाइमपास वाटायचा. टाइमपास म्हणण्यापेक्षा एक चांगली गोष्ट वाटायची की असं 1 to 1 sir बसले, वाक्य शोधून आणलेले, 4-5 मुलं गप्पा मारतायत. आता तुम्ही बघा, हे जर वाचता नसताना आलं तर ह्या अनुभवाला आम्ही मुकलो असतो. म्हणून त्याचं महत्त्व फार आहे आणि तो एक्सपिरियन्स जे घेतात तो एक्सपिरियन्स सगळ्या लोकांना देणं आपली ड्युटी आहे. म्हणून काय करा, हे बहिष्कार बिष्कार हे कोण काम करते नाही करते वगैरे. आता ते मगाशी एका शिक्षकांनी किती चांगला अनुभव सांगितला की त्यांना एनर्जी फील झाली की आपण जेव्हा दुसऱ्यांना काही देतो तर आपण री-एनर्जाईज होतो. आणि हे खरं आहे बरं, तुम्हाला सांगू, आता माणसं दुःखी होण्याचं खरं कारण सांगतो तुम्हाला मी. माणूस सुखी कशामुळे होतो? ते 4 हॅपीनेस हार्मोन्स आहेत. तुम्ही ते बऱ्याच वेळा ऐकलं असेल, एन्डॉर्फिन आहे, डोपेमाइन आहे, ऑक्सिटोसिन आहे आणि सेरिटोनिन आहे. हे काय हार्मोन्स आहेत? एन्डॉर्फिन आहे तुमच्या बॉडीमधनं निघतो. जेव्हा व्यायाम करतो ना आपण तेव्हा आपले मसल टिअर होतात, ते रिपेअर करण्याकरता तो हार्मोन तयार होतो आणि that is happiness hormone. तो कशामुळे तयार होतो? ते व्यायामामुळे. म्हणून व्यायाम केल्यावर माणूस एकदम ताजा फ्रेश बिश होतो. ऑक्सिटोसिन कशामुळे होतो? प्रेमामुळे होतो. की मी पाठीवर हात ठेवला एखाद्याच्या, चल म्हणजे योग्य माणसाच्या छोटी जाईल, चुकीच्या ठिकाणी ठेवल्यावर होत नाही. हां, तर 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 ते ऑक्सिटोसिन असेल की एखादा आमचा आता सिम्बा आहे माझा डॉग, तो जवळ येतो एकदम अंगावरती जम मारतो दररोज. म्हणजे दररोज आपल्या आगमनामुळं आनंद कुणालाच होत नाही जगात, एक मात्र आहे आपला पेट. तर तो सेम रिॲक्शन त्याची दररोज असते, कधी पण भेटा. त्यांनी माझ्या शरीरात ऑक्सिटॉसिन तयार होतं, त्याला ज्या वेळेला मी बिलगतो त्यावेळेला. सॅरिटॉनिन होतं समाजसेवा, आणि डोपेमाइन हा रिकग्निशन जेव्हा मिळतं तेव्हा तयार होतं की मी काहीतरी समाजासाठी केलं, सॅरिटॉनिन प्राजरेल, समाजाने मला रिकग्नाईज केलं. आता काल जसे बक्षिसं देत होतो ना आपण, त्या लोकांमध्ये बघा कशा उकळ्या फुटत होत्या, त्या कशाच्या उकळ्या होत्या, त्या डोपेमाइनच्या उकळ्या होत्या. ते येत होते हळू, फोटो काढत होते, 5-5 6-6 वेळा फोटो काढत होते. तर ते जास्तीत जास्त तो हार्मोन एन्जॉय करत होते की हे मिळालं बा, बक्षीस मिळालं, बक्षीस मिळालं. नंतर फेसबुकवर टाकून एन्जॉय करत होते, प्रत्येक कॉमेंटला काहीतरी लिहून एन्जॉय करत होते. आता परत एक वर्षांनी मेमरी म्हणून ते परत येईल तेव्हा परत एन्जॉय करतील. तर so they will keep on enjoying. आणि हे ज्याच्यापासून वंचित आहे, जे माणसं सतत त्रासलेले आहेत, जे सतत रागात आहेत, जे काय वाचन बिचन करत नाही, सतत रागा करतात, ह्याच्यावर बहिष्कार, ह्याला अशैक्षणिक, त्याला हे ते, त्यांच्या <laughs> शरित्रामध्ये आहे ना, त्यांच्या शरित्रामध्ये ॲडर्नलिन पाझरतं.
Adrenaline is extremely bad hormone. Adrenaline हे कधी होतं माहिती, राग येतो एकदम, हे म्हणजे रागात तो माणूस जे तो एरवी करू शकत नाही ते पण कामं करायला लागतो. म्हणजे अचानक उडी मारेल, कोणाला तरी मारेल, कुठून तरी काहीतरी करेल, काहीतरी काच फोडेल. व्हाय हे कशात येतं ते? आणि that is extremely dangerous hormone. तो प्राण्यांचा हार्मोन आहे, तो वाघ, सिंह, चित्ते त्यांचा हार्मोन आहे, पण ते दुर्दैवाने परमेश्वराने आपल्यात पण टाकून दिलं. आणि तो किती, हे चार किती जास्त काढताय तुम्ही जीवनात आणि ते किती कमी ठेवताय ना, that is your life, that is quality of your life. पण आता आपण बघा, आपण ते त्या ह्याच्यात ॲड्रेनलिनमध्येच जास्त आहे. त्या दिवसातनं किती वेळा राग येतो, राग खोटा यायला पाहिजे ॲक्च्युली, गरजेचं आहे, मग खोटा यायला पाहिजे. एखाद्याला रागवायचं ना तर त्याला फक्त वाटलं पाहिजे आपल्याला रागवलं जातंय, आपल्याला काही नाही झालं पाहिजे. हां, बरोबर आहे. हां, सो ते ती कला आहे, ती कला आहे. हां, ते मी भयंकर पारंगत आहे त्या कलेमध्ये. <laughs> म्हणजे मी चिडलेला दिसेल तुम्हाला, ओरडताना दिसेल, पण हार्टबीट 68 असतात. सो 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 ते कला थोडी थोडी पारंगत व्हायला लागते आपण. <laughs> नाही, पण तुम्ही सिरियसली घेत जा. हां, ते तुम्हाला आता हे मी आपलं मोकळेपणाने सांगतोय, कारण काय हे उल्हासचं वर्कशॉप आहे, जीवन कौशल्याच्यावर पण बोलायचं आहे ना. आता मूलभूतचं साक्षरता सांगितली तुम्हाला, व्यवसायाचं सांगितलं, त्या अन्नाचं उदाहरण, आता मी हे जीवन कौशल्यावर बोलतोय. ते पाचही घटक मला थोडे थोडे सांगायचे म्हणून फ्री अँड फेअरली सांगितले, पण त्याचा दुरुपयोग करू नका तुम्ही. मी रागवलेला असेल तर तुमच्यासाठी रागवलेलंच आहे, ते लक्षात ठेवा. सो हे सगळे ज्या गोष्टी आहेत ना, ह्या तुम्हाला अशा आपोआप नाही मिळू शकत. तुम्हाला सांगतो, माणसाला सुखी होण्यासाठी, माणसाला अपग्रेड होण्यासाठी प्रयत्न करावे लागतात. माणसाचं स्खलन जे आहे ना, त्याचा डाऊनफॉल जो आहे ना तो ऑटोमॅटिक आहे, ते काही न करता आपोआप होतं. तुम्ही जर 6 महिने वर्षभर काही नाही ना केलं, तुम्हाला असं लक्षात येईल की हळूहळू आपली गाणी ऐकण्याची आवड बंद झालेली आहे. आपल्याला काही फरक नाही पडत गाणं नाही ऐकलं तरी, हेडफोन समोर असलं तरी लावावं असं नाही वाटत, TV असला समोर तरी उघडावं नाही वाटत, काही कोणी गप्पा मारतात नीरस वाटतं. Slowly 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 you will become very dead stock. म्हणजे आपण हळूहळू असे नीरस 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 होतो. त्यासाठी वेगळे प्रयत्न करायची गरज नाही, ते तो प्रोग्राम ऑटोमॅटिक लिहिलेला आहे परमेश्वराने. पण त्याच्या उलटं करायचं असेल, हेल्थ कमवायची असेल, अपग्रेडेशन करायचं असेल, काहीतरी नवं स्किल शिकायचं असेल, तर मात्र मेहनत घ्यावं लागते. तर ती घेत राहायला पाहिजे आणि ती आपल्या समाजातल्या प्रत्येक माणसाने घ्यायला पाहिजे. आणि सो त्याची फर्स्ट स्टेप आहे हे लिखित साहित्य वाचता येणं. त्यामुळे एवढ्या 1 कोटीभर लोकांना आपण किती आनंदांपासून वंचित ठेवले बघा तुम्ही. सो मला असं वाटतं की तुम्ही काय प्रयत्न करायला पाहिजे आता, की हा कार्यक्रम आहे ना, हा आपला, त्याच्याकडे तुम्ही एक केवळ हे आकडेवारीचा खेळ म्हणून बघू नका. हे आता त्या अवस्थी मॅडम आल्या, मग केंद्र सरकार काहीतरी मॉनिटरिंग करतं, मग हे आकडेवारी, मग कुणाला तरी बक्षीस मिळतं, कुणाला तरी मिळत नाही वगैरे वगैरे, हे सगळं ब्युरोक्रॅटिक आहे, हे चालू राहणार. काही काही विषय आपल्या खात्यातले, म्हणजे मी पण तुम्हाला, मी किती अजेंडा कमी केला बघा तुम्ही EO कॉन्फरन्सचा. मी ज्यावेळी जॉईन झालो होतो ना तेव्हा 2-3 पानी अजेंडा माझ्याकडे आलेला होता. RO कॉन्फरन्सचं पण मी तसंच केलं होतं की जे रुटीन काम आहेत ना, आता काय मी काय टपालाचा पण आढावा घेत बसू का, आवक किती झाली जावक किती झाली. मी आलो त्याच्यातले मला 2-3 जे महत्त्वाची गोष्टी वाटतात ना, सगळ्यात पहिला आहे की ते लहान मुलांचं आपण काय करतोय, म्हणजे अर्ली चाइल्डहुड केअर अँड एज्युकेशनमध्ये आपलं काय रोल आहे, तुमचं सगळ्यांचा डाएटवाला तुम्ही विचार केला पाहिजे. तुम्ही प्रिन्सिपॉल आहात, तुमचं नाव केवढं अधिव्याख्याता तर काय भयंकर नाव आहे, एखाद्या परदेशात असं नाव घेतलं तर त्याला वाटतं हे कोणतरी देशाचं काहीतरी पद आहे की काय. तर ते हो फार रिस्पेक्ट मिळेल तुम्हाला. जर्मनी मिर्मनीमध्ये जाऊन सांगा की I am अधिव्याख्याता, ते लगेच उभा राहील माणूस तिथे. तर ते असले नावच नाही आहेत प्रशासनामध्ये, साधे साधे नाव आहे, लिपिक, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक, अजून काय काय असे बाबू बिबू असले नाव आहेत आपले. आधी हे अधिव्याख्याता तर त्या नावाला शोभलेलं काम करायला पाहिजे ना, की मोठे मोठे कामं केले पाहिजेत. तर ते तुम्हाला सांगतो, तुम्ही त्या अर्ली चाइल्डहुड केअरवर किती लक्ष देत आहे. ती 3 ते 6 वयोगटातली मुलं ज्यावेळेला पहिलीमध्ये येतात ते पहिले पाऊल वगैरे आपण घेतो, परंतु आपण खरंच त्यांच्यासाठी काय करतोय. हे जाऊन देशाचे नागरिक होणार आहेत, हे जाऊन सगळं त्याची सगळी डेव्हलपमेंट, त्याचा स्वभाव, त्याचं वागणं, त्याचे संस्कार सगळं तिथे घडणार आहे. मग आपण डाएटमधून काय देतो त्यांना, डाएट प्रिन्सिपलने विचार करायला पाहिजे. इओनच्या बाबतीत सुद्धा जे काय आपल्या स्कीम्स चालतात एवढ्या, आपण खूप पैसे खर्च करतो, आपण सर्वात लार्जेस्ट स्पेंडर आहोत गव्हर्नमेंटच्या बजेटचे. मग आपण ज्या स्कीम्स राबवतो त्याचं खरंच आउटकम काय मिळतंय का आपल्याला, फलनिष्पत्ती काय, का त्या व्हेंडर ड्रिव्हन व्हायला लागलेलं आहे. आपण आपली ड्युटी आहे बरं का ती बघणे, पण मला दिसत नाही. हे काही अगदी काही कामं ठरवून घ्यायला पाहिजे, बाबा बाकीचे कामं होतील नव्हतील हे घ्यायला पाहिजे. आणि लास्ट पॉईंट is this की हे जे सुटलेला घटक आहे हा, मी तुम्हाला SSC बोर्डाला सांगतो, मी गोसावी साहेबांना खूप वेळा रिक्वेस्ट करून सांगितलं की हे नापास होतात ना जी मुलं दहावीवाले, त्यांची फार मिझरेबल अवस्था होते नंतर, त्यांना विनाकारण तो एक ब्लॉट लागतो की हे दहावी नापास. बँकेत कर्ज घ्यायला गेले ते विचारतात, त्याला काढायचं आहे सायकल पंक्चरचं दुकान, त्याला विचारतात दहावी पास आहे का, हा त्याचा काय संबंध आहे त्या दहावी पासचा त्या सायकल पंक्चरचा, कशाच्याही कशाला संबंध नाही, पण ते त्याला तेच विचारतात, त्याला देत नाहीत कर्ज. ते एकाला तर विचारलं होतं, वॉचमनच्या कामासाठी गेला आणि त्याला प्रश्न विचारला काय काम करतो वॉचमन, फिट आहे, एकदम फिट आहे, इंग्लिश बोलता येतं का, तो म्हणला का इंग्लंडवरून येणारे चोर. आता म्हणजे आपण कशाला काय अट ठेवलेले आहेत हां. <laughs> तर ते आणि ते ह्याच्याशी गप्पा मारणारे चोर आल्यावरती, म्हणजे भाषेचा काय संबंध आहे त्या वॉचमनच्या कामाशी. पण आपण असे अटी शर्ती ठेवलेल्या आहेत आणि त्याच्यातनं बरेचशी जनतेला बर्बाद करून टाकलेलं आहे आपण, की कशाच्याला कशाच्याही अटी आहेत. तर ते सांगण्याचं तात्पर्य आहे की दहावीमध्ये नापास खरंच नाही करायला पाहिजे. त्याला जसं आहे तर गणितात नापास आहे ना, त्याला लिहून पाठवा बाबा हा गणिताचा मटेरियल नाही आहे, त्यांनी कॉमर्सला जाऊ नये काय जाऊ नये, हां तो दुसरा शिकेल ना, त्याला तसाही तर गणिताचा काय संबंध आला नंतर तुमचा, सांगा मला.
म्हणजे ते आपल्या अंकगणिताचं म्हणतोय, गणित म्हणजे ते तुम्हाला जे काही काही होतं ते गणित, साईन कॉस थिटा बिटा ते तसलं ते ते तसेच मला तर ते जॉमेट्रीतलं काहीच आठवत नाही आता. म्हणजे मी ते भूमितीचा पेपर दिला हे पण आठवत नाही. तर त्यामुळं बऱ्याच गोष्टी अशा आहेत की जे तिथेच दफन होऊन गेल्या. आता आपण मात्र त्याला उगीच ते लेबल लावून ठेवलं आणि अडकून टाकलं. आता त्याला जे नाही शिकायचं तिथं ठेवा, त्याला पुढचं दुसरं शिकायचं, त्याला इथेच भूगोल शिकू द्या ना, त्याला काय प्रॉब्लेम आहे. तो जाईल आर्ट्सला, नॉन गणिती विषय शिकेल, नॉन लँग्वेज विषय शिकेल, शिकेल, पुढे जाईल. तर आता ती सुधारणा आपण करतो आहोत. पण तरी सांगण्याचं तात्पर्य हे आहे की हा शेवटचा घटक जो आहे ना, जो आपल्या एज्युकेशन सिस्टीममधून सुटलेला आहे, सिस्टीममधून सुटला, परीक्षेच्या माध्यमातून सुटला, त्याला वाचन लिखणापासून सुटला, स्किलमधनं सुटला, त्याला आणणे हे आपले हे तीन जरी कामं केले ना नीट सगळ्यांनी, की अर्ली चाइल्डहुडवाल्याकडे लक्ष द्यायला पाहिजे की मुलांचं काय चाललंय. प्रत्येक माणसाने, शिक्षण व्यवस्थेतल्या प्रत्येक माणसाची पहिली ड्युटी आहे ही की लहान मुलांचं काय चाललंय 3 ते 6, 7 वयोगटातलं, आणि मी त्याकरता काय करतोय. तुम्हाला कोणी रिव्ह्यू फिव्ह्यूची काय गरज नाही, बक्षिसाची काही गरज नाही, काही करायची गरज नाही. मी स्वतः त्याच्यावरती किती वेळ दिला, ह्या सभागृहामध्ये त्या ECCEच्या किती बैठका घेतल्या, किती VC घेतल्या, कारण मला माहिती आहे की तेच आहे धन, ते सगळं त्या वयोगटात सगळं फ्रीज होतंय, नंतर पुढं काय फार बदल होत नाही. दुसरं, आपल्या स्कीम्स, पैसे तर तेवढेच खर्च करतोय, 1000 कोटी रुपये खर्च करतोय. बघ, 1000 कोटी रुपये एक्स आयटमवर खर्च करून काहीच मिळत नसेल तर वाय आयटमवर का नाही खर्च करावे ज्यातनं मिळेल? आणि तो फीडबॅक कोण देणार? आपण देणार. मी आता त्या गडचिरोलीला गेलो नाही, नागपूरला तुमच्याकडे गेलो होतो ना आपण, ती शाळा बघायला कुठल्या त्या क्लस्टरसाठी, ते 4-4 पेट्याची थप्पी लावलेली दिसली आपल्याला. ते मला आधी वाटलं इलेक्शनचं साहित्य आहे का काय, ते सगळे आपले ह्याचा पेटारा, त्याचं काय आणि काय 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 काय, ते उघडलेलं पण नाही काही लोकांनी. मी यवतमाळमधल्या कळंबमध्ये गेलो होतो, यवतमाळच्या अमरावतीला पटवे साहेब नाही आलेले, ते तिथं त्यांनी एक वेगळी बँक केलेली आहे त्या यवतमाळच्या कळंबमध्ये, ते आपल्या साहित्याला हात पण लावत नाही. आपण जे पाठवतो ना, तुम्ही MPSP मधनं देता, मी तेव्हा त्याच्यानंतर मी त्यांना म्हणलं तुम्ही का कळवत नाही यांना की आम्हाला ह्याच्याऐवजी, आणि ते लोकली परचेस करतात बिचारे. काही काही लोकांना तुम्ही इथं बाहेर बघा ह्यांनी किती साहित्य बनवलंय, हे जे तुमचे स्टॉल होते त्यात त्या लोकांनी किती क्रिएटिव्हिटीने साहित्य बनवलंय. मग हे जर उपयोगी आहे तर हेच द्यायला पाहिजे ना आपण विकत घेऊन. तुम्ही विकत त्याला देताय चांगले पॉलिस्टरचं शर्ट म्हणून, त्याला गरज आहे कॉटनची, तो बिचारा कॉटनची शिवून घेतोय तिथं, आणि आपला इथं वाया पण जातात पॉलिस्टर पैसे, तो कॉटनवर त्याचे पैसे वाया जातात. मग कॉटन विकत घ्यावे. म्हणजे हे मी पोशाखाबद्दल नाही बोलत, उदाहरण देतोय तुम्हाला की व्हॉट्सएव्हर ते जर मुलं गणित शिकण्याकरता अमुक एक सामुग्री वापरतायत तर आपण गणितासाठीच एक वेगळी सामुग्री पाठवतोय. हे फीडबॅक तुम्ही कृपा करून, मी मध्ये एकदा तुम्हाला सर्वांना फास्ट विचारलं पण होतं की ते सामुग्रीचा उपयोग होतोय का, काय होतोय का, हे फार गरजेचं आहे, म्हणजे ते उपयोगी झालं पाहिजे. आणि लास्ट पॉईंट is this, ह्या सगळ्या सुटलेल्या जनतेकडे, भले ते दहावीवाले असू द्या, पूर्ण निरक्षर असू द्या का त्याच्या अपेक्षेप्रमाणे लर्निंग आउटकम नसलेले असू द्या, हे तीन आपल्या सर्वांचे प्रायमरी कर्तव्य आहे आणि ते करायला पाहिजे. तर हे मला वाटतं तुम्ही सर्वांनी लक्षात घ्या आणि त्याची पालकर साहेब तुम्ही कॉम्पिटिशन भरवा ह्या तिन्हीची, या तीनवर कोण बेस्ट काम करतो. आणि काय त्याला मी चार्ट बीट तक्ता विकता नको आम्हाला, तुम्ही खरंच मनापासून सांगायचं ते की आमच्या माझ्या कार्यक्षेत्रामध्ये बाबा अमुक अमुक मी लहान मुलांच्या बाबत हे हे मॉडेल तयार केलं, हे असं चाललेलं आहे, ह्या स्कीमच्या बाबत असं केलं आहे, मोठ्यांच्या बाबतीत हे केलं आहे. तुम्ही घ्या, स्मार्ट वापर करू शकता की नाही शिक्षकांनी सर्वेक्षण केलं नाही कोणी काय केलं तरी आम्ही कुठून तरी इंटेलिजंटली शोधून काढू कसं. आता हे बघा, हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स वगैरे वापरतात लोक. तुम्ही मोबाईलवरती एखाद्या चार गोष्टी ब्राऊज केल्या तर तुम्हाला लगेच ईमेल यायला सुरुवात होतात त्याच विषयावरच्या. इव्हन एवढ्यापर्यंत आहे की काही लोक तर ते चायनीज फोन जर वापरत असतील तर मायक्रोफोनची परवानगी दिली तर तुमचं अख्खं व्हॉइस रेकॉर्डिंग त्याच्यात जात आहे आणि तुम्ही बोललेल्या शब्दांप्रमाणे पण ईमेल यायला सुरुवात होतात. की तुम्ही जर खूप चर्चा केली एकाच विषयावर, आता कुमठेकर रोडला आहे, काहींनी फार साड्या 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 चार वेळा शब्द बोलले असतील तर तुम्हाला संध्याकाळपर्यंत त्या सगळ्या साड्यांवरती सेलच्या जाहिराती यायला लागतील. करून बघा तुम्ही नसेल तर, कारण ते व्हॉइस रेकॉर्डिंग करतात, तुम्ही मायक्रोफोन ॲक्सेस परवानगी दिलेली आहे, ते करतात. आता हे इंटेलिजंट मार्ग आहे, ते काय सर्वे नाही करत की किती लोकांना आज साड्यांमध्ये रस आहे, किती लोकांना आज कपडे खरीदण्यात रस आहे, किती लोकांना आज गॅजेट घेण्यात रस आहे. ते कलेक्ट करतायत डेटा, ते वेगळ्या वेगळ्या मार्गातून तुमचा डेटा कलेक्ट करताय, स्पाईंग करतायत तुमच्यावरती. तुमचा मोबाईल हा तुमचं पूर्ण अंतरंग उलगडणारा साधन झालेला आहे आता. ते कलेक्ट करतात स्मार्टली, ते कुठं सर्वे फिरवे करतात. ॲमेझॉन कंपनी काय सर्वे करते का की कोणाला काय घ्यायचं आहे? ते इथनं तुम्ही ईमेल, तुम्हाला आलेल्या ईमेलमध्ये कोणते शब्द आहेत, तुमच्या मॅसेजेसमध्ये काय, तुमच्या व्हॉट्सअपमध्ये काय, असे स्मार्ट वापर करतात आणि त्यातनं मटेरियल बाहेर काढतात आणि त्याप्रमाणे तुम्हाला पुश करायला सुरुवात करतात तुमच्या इनबॉक्समध्ये त्या गोष्टी. तुम्ही इव्हन त्याच्यातल्या इनबॉक्सवरती क्लिक करून जर ती वस्तू विकत घेतली तर त्याचे पैसे गुगलला मिळतात. अशा अशा पद्धतीने त्यांनी सेटअप लावला. आता एवढा हायफाय सेटअप आपल्याला नाही करता येणार, पण आपल्याला काही इंडिकेटर की निरक्षर, एखादी व्यक्ती निरक्षर आहे हे कुठं कुठं रजिस्टर झालेलं असतं. बँकांमध्ये रजिस्टर झालं असतं की अंगठे मारतायत, सरकारी कार्यालयांमध्ये रजिस्टर झालेलं असतं अंगठे मारतायत, अजून कुठे वेगळ्या वेगळ्या ठिकाणी कुठल्या तरी रेडीमेड ठिकाणी हे रजिस्टर झालेलं असतं की मला त्या गावातल्या निरक्षरांची संख्या समजू शकेल, त्या गावातल्या लहान मुलांची व्हॉट्सएवर मला जो हां जो हो करेक्ट, जे तो तो जो असतो तो तुम्ही बघू शकता ना, आपला शिक्षक तिथं आहे, फार एक एक्सलंट आहे. तुम्ही जर ती नोंद जरी घेतली त्यांनी स्मार्टली की बाबा त्या पहिल्यांदा पत्रकावर सही जेव्हा करतो आपण वोटर रजिस्ट्रेशनवर, तिथं पण कळेल की झालं. रेडीमेड तुम्हाला मिळतं, काहीच आवश्यकता नाही, तिथं सगळं असतं. ते जर करू शकलं, मला वाटतं थोडा स्मार्ट वापर त्याचा जर केला तर ह्या पण गोष्टीतून आपण पुढे जाऊ. ही जी अडचण आपल्याला सर्वात मोठी आहे, बहिष्कार बहिष्कार वगैरे, तर त्याची एक कॉम्पिटिशन पालकर साहेब घ्या तुम्ही ह्या कार्यक्रमाच्या दृष्टीने. स्मार्ट वर्क आम्ही SSC बोर्डात घेतली कॉपी मुक्ती अभियानसाठी कॉम्पिटिशन, फार चांगले सजेशन्स आले. तर ते मी तुम्हाला ओपनली आवाहन करतो सर्वांना की प्रत्येकाने थोडं डोकं लावा की निरक्षर कसे ट्रॅप करता येतील आपल्याला. ते एकदा आले की मग त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करता येईल, पुढे त्यांच्याशी काम करता येईल. एनिवे, तुमचा मुक्काम आणि हे सगळं पुण्यातला जो काही कार्यक्रम आहे तो चांगला झाला असेल, कुठली काही अडचण आली नसेल अशी अपेक्षा आहे. काल सकाळी आम्ही होतोच आणि जे फीडबॅक सगळ्यांनी दिला, प्रत्येकाने काही ना काही लर्निंग आउटकम त्यातनं घेतलेला असेल तुम्ही पण, तर ते करा. अजून हा कार्यक्रम खूप महत्त्वाचा आहे, त्याचं महत्त्व जाणून घ्या, लोकांपर्यंत पोहोचवा आपल्या आपल्या पद्धतीने. तर तुम्हाला सर्वांना पालकर साहेबांचे विशेष आभार. तुम्हाला जे जे काही काम दिलं जातं ते झालं म्हणून समजा, अशी बिलकुल त्यांची ख्याती आहे. माझा 2-2.5 वर्षाचा त्यांच्याबद्दलचा खूप एक्सलंट अनुभव आहे. म्हणजे दिशादर्शिका अनकॉमन गोष्टी जरी सांगितल्या, मुळात हे स्कीमच अनकॉमन होतं. हे पहिलं पहिलं हां, हे नवीन चाइल्ड आहे ना, तुम्हाला माहिती आहे ना, पूर्वी यांचं नाव काय होतं? हां, मी एकदा मीटिंगला गेलो त्यावेळेला आपले दिनकर पाटील साहेब होते तुमच्या जागेवरती मला वाटतं, आणि तेव्हा आढावा घेत असताना त्यांनाही समजेना काय आढावा द्यावा आणि मलाही समजेना काय आढावा घ्यावा. मग आम्ही लक्षात घेतलं की ह्या पदाचाच आढावा घेण्याची वेळ आलेली आहे म्हटलं आता. मग आम्ही त्याची फेररचना केली कम्प्लिटली, ते पद ते जवळजवळ लॅप्स करून टाकलं आणि we created this schemes as a new project. ती माझी.